नमस्कार, मी धीरज मानमोडे, Krushi Pradhan TV मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील SDO कार्यालय रामभरोसे चालत असल्याचा प्रकार समोर आला आहे. कार्यालयात कर्मचारी असतात तर अधिकारी मात्र विश्रामगृहात झोपा घेत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. तर सकाळपासून ताटकळत बसलेले शेतकरी साहेबांची वाट पाहून थकले, तरीही SDO मात्र कार्यालयात यायला तयार नाही. अशा दांडी बहादर SDO साहेबाला वरिष्ठांनी धडा शिकवावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. सिंदखेड राजा विभागाचे SDO Vivek Kale यांनी आज समृद्धी महामार्गात ज्या शेतकऱ्यांची जमीन गेली त्या 200 शेतकऱ्यांना आज नोटिसा देऊन कार्यालयात बोलावले होते. नोटिसीच्या वेळेप्रमाणे सर्व शेतकरी सकाळी 10 वाजेपासून कार्यालयात हजर झाले होते. इतरही नागरिक आपल्या कामासाठी भरपावसात SDO कार्यालयात आले होते. समृद्धी महामार्गात शेती गेलेल्या शेतकऱ्यांनी पाऊस सुरू असताना देखील खाजगी गाडी करून दूरवरून SDO कार्यालय गाठले. मात्र दुपारी 3:30 ते 4 वाजेपर्यंत SDO साहेब कार्यालयातच आले नाही.
मी यांच्याकडे 2 महिन्यापासून चकरा मारतो. साहेबांना मला आता आज सकाळी म्हणले तुम्ही उद्या इथे या. आज सगळे लोकांना बोलवलेले आहे, तालुक्यातले सगळे लोक इथं बोलवलेले नोटीस देऊन, आणि आज साहेब स्वतः रेस्ट हाऊसला सध्या हजर आहे, परंतु इकडे आले नाही. जेवण करून येतो म्हणे इकडे.
हजरच मी तर 4, 5, 6 वेळा तर इथं आलो तो एकदा बी भेटले नाही.
बेपत्ता बेपत्ताच राहतात आणि आमच्या काही कामाचा टाळा लागत नाही. येतो म्हणतात आणि येतच नाही.
साहेब कधीच पण नाही तर हजर सापडत नाही. आम्ही परेशान झालो. आज आम्ही इथं 11 वाजता हजर.
शेतकरी ह्या कार्यालयात अनेक चकरा मारून थकले आहे. मात्र साहेब कार्यालयातच हजर राहत नसल्याने शेतकऱ्यांची कामे खोळंबली असल्याचा आरोप शेतकरी वर्ग करतोय. तर आजचा कामकाजाचा दिवस असताना आणि शेतकरी ताटकळत बसले असताना साहेब विश्रामगृहात आराम करत आहे अशा प्रकारे एक वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांची पिळवणूक होताना समोर आला आहे. शेतकऱ्यांना नोटीस देऊन कार्यालयात हजर राहायला सांगणाऱ्या अधिकारी स्वतः हजर न राहता विश्रामगृहात आराम करणाऱ्या अशा कामचुकार अधिकाऱ्यांवर वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan TV, Buldhana.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या परिसरातील घडामोडी आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसेच कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.